नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. तर आता आपण चाललो आहे दादरला. तर दादरच्या मठात जाऊया आणि त्याच्यानंतर दिवेशचं काहीतरी काम आहे, दिवेश किंवा सौरभचं काहीतरी काम आहे, तर ते करायचं आपल्याला. तर आपण तिघं इकडे बसलोय आणि बसलाय बांधिलकीचा विषय ना, आणि एक काका आपले रिक्षा झाला. तर बघूया आपल्याला आज ब्लॉगमध्ये काय असेल, छोटाच असेल, जास्त मोठा नसेल. तर भेटूया. तर आता आम्ही ट्रेन पकडले, तर ट्रेननी आपण जातो आता दादरला. तर फास्ट पकडले, अगदी गर्दी नाही एवढी, बघू शकता तुम्ही ट्रेन.
तर गाईस, आम्ही गौरवच्या हातातून कॅमेरा घेतलाय. आता आम्ही ब्लॉगर बनणार आहे. एडिटर सोडून दिलाय आम्ही एडिटिंगचं काम.
एडिटिंग लय मेहनत आहे, वैतागलो एडिटिंग.
माझी केस एकदम अशी घाण का दिसतात?
आवाज येतोय का बघ? बांधिलकीचा विषय नाही. तर आताच आपण दादरला उतरलोय. तर आपण बघूया जरा दादरच्या मठात जायचं, स्वामी समर्थांच्या. तर गर्दी तर भरपूर आहे मागे, बघू शकता. दिसतंय का तुम्हाला माहीत नाही, पण मागे गर्दी तर भरपूर आहे. तर आता जाऊया आपण मठातला शूट करूया.
येतोय तर बघ.
आता आपण स्टेशनवर आता पुढे जर आलो, आता सरळ सरळ चालत, आपल्याला मॅप माहीत नाही कुठे जायचं, तरी मॅप काय दुसऱ्याच दाखवणार, म्हणून आपण गल्ली एक्सप्लोर करतो दादरच्या.
आम्हाला माहिती आहे, तरी पण आम्ही असेच एक्सप्लोअर करतोय.
तर आपल्या इकडच्या गल्ली तर एक्सप्लोर करतच असतो आपण, आता दादरमध्ये पण एक्सप्लोर करतोय.
पुढे गाडी बघ.
तर <laughs>
तुला एक्सप्लोअर झाला आता.
त्याने तुला एक्सप्लोर केला आता.
फायनली आपण आता मठाजवळ पोचलेलो होतो.
लॅमिनेशन करा. तुमच्या जवळ या असं लॅमिनेशन करा, पाठी फोटो टाका, लॅमिनेशन करा. जर तुम्ही जर सेवा करा असेल.
तर आपण लाईनीमध्ये तर उभं राहिलेलो, पण लाईन बघा किती लांबपर्यंत आहे, अजून पुढे जाऊन टर्न आहे. तर आता आम्ही मस्तपैकी प्रसादी घेतली आणि बाहेर निघालो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शिवाजी पार्क गार्डनवरती. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळचं दृश्य, भरपूर जण तर बघताय तुम्ही क्रिकेटच खेळताय. आता आपण तिकडे फिरून तर आलो, आता आपण वडापाव खायला आलो, पण आपला नंबर ना आलाय. आपण ऑनलाईन पेमेंट केलंय.
नंबर आले ना आपण.
झाला आता झाला. बांधिलकीचा विषय आहे ना,
लाईट तर दाखव, लाईट तर दाखव.
गरम आहे.
पडेल. स्वरूप घे.
नाही रे साहिल, एकदम दिसतंय, एकदम प्रॉपर दिसतंय.
राईट बोललो मी.
ओके ओके सॉरी. चला आपण पण खाऊया, तुम्ही पण खायला या मित्रांनो. मित्रांनो आता आपण शेक केप्स वॉफल्स खातो. आता वडापाव खाऊन झालाय, आता वॉफल्स खायचे आता दिवेश आणि साहिलला. तर बघूया आपण टेस्ट कर.
तर मित्रांनो, आता आपण झालेलं आहे खाऊन वगैरे, मठात पण जाऊन आलो. आता आपण चाललोय घरी. तर मागे दोघं चालतात आणि आम्ही दोघं चालतोय, कारण की आता गर्दी तर भरपूर झाली आहे. तर तुम्ही बघू शकता गर्दी तर भरपूर आहे. क्रिसमस आहे तरी पण आहे. पण ठरवलं की स्वामी समर्थांच्या मठात जायचंय, जोगेश्वरीला.
जोगेश्वर राहतो.
हा, जिथे आम्ही राहतो तिथे जोगेश्वरीला मठात जायचं. RCD मॉलला जायचं होतं पण साहिलचं काम आहे ना, मग आपला कॅन्सल झाला जायचं. तर चला आपण बघूया पुढे जाऊन काय. तर आता आपण पुढच्या स्टेशनला उतरलो, कारण काय गोरेगाव ट्रेन होती, मग आपण पुढे उतरलो. आता आपल्याला परत चालत जायचं त्या साईडला एक प्लॅटफॉर्मला, त्यानंतर मग आपण मठात जाऊया.
चालायचं अजून एका
आम्हाला अजून खूप चालायचं आहे, खूप म्हणजे
इकडे
ही स्ट्रेंजर थिंग.
कमीत कमी 2 किलोमीटर आम्हाला चालायचं आहे आता.
तर बघूया फटफट फट. Bye bye. तर फायनली आपण आता स्टेशनच्या बाहेर पडलो. आता सतभक्ती रोडला आहे. आपण आता इथून सरळ जायचं. तर भक्ती रोड सरळ झाला की लेफ्ट मारला ना की स्वामींचा मठ आहे. तर जाऊया आपण. <laughs> आपल्याकडे डायलॉग मास्टर एक आहे. तर फायनली आपण आता पोहोचलोय आणि एंटर करतो आतमध्ये. राजकीय डिग्री खूप. तर आपण पाया पडून येऊया आतमध्ये जाऊन. आतमध्ये वाटतं शूट करायला नाही, तर येऊया पाया पडून. फायनली आपण आता पोहोचलोय मठात. तर गर्दी तर नाही एवढी. तर आता आपण निघालोय मठात जायला. तर तुम्ही बघू शकता बसने आता डायरेक्ट 442नी. ए इकडे बघ ना, हे माकडा बांधिलकीचा विषय ना. स्वरूप आपल्या बाजूला. चला भेटूया पुढे आता.